नमस्कार मंडळी, मी Saee Ghade आणि आजचा व्लॉग आहे तो संडेचा आहे, म्हणजेच थर्टी फर्स्ट डिसेंबरचा. नेहमीप्रमाणेच म्हणजे नेहमीप्रमाणे म्हणजे संडेला संडेलाच आम्ही ऑन मॉर्निंग वॉकला निघतो. तर सकाळ सकाळ आम्ही मॉर्निंग वॉकला निघालो आणि स्वर आहे तो सायकलिंगसाठी चालू होता. अलटून पलटून हे सुद्धा सायकलिंग करत होते. आणि कसं आहे, सकाळीच लवकरच ह्या पहाटेला म्हणजे जशी थंडी पडू लागली आहे ना तशी सकाळ सकाळ मस्त फ्रेश अगदी वातावरण असतं, मस्त मन प्रसन्न होतं अगदी. आणि मंदिरामध्ये सुद्धा आरती वगैरे चालू असते सकाळ सकाळ. जे प्रसन्न वातावरण वाटतं ना, खूप छान वाटतं, मूड एकदम फ्रेश होऊन जातो दिवसाचा. तर मॉर्निंग वॉक झाल्यानंतर घरी यावं लागलं, कारण की घरी लगेच पाण्याचा टायमिंग पण असतो आणि सगळी क्लिनिंग वगैरे चालू असते. जर ती सुट्टीच्या दिवसाला म्हणजे संडेच्या दिवसामध्ये मी सर्व हे काही करत असते, सर्व सर्व डीपली क्लिनिंग किचनची, टॉयलेट, बाथरूम, बेसिंग वगैरे. त्याचबरोबर कपडे आहेत ते युनिफॉर्म वगैरे असतात आणि ऑफिसचे ऑफिसचे शर्ट वगैरे असतात, त्यामुळे हाताने क्लीन करूनच ते फक्त ड्रायरलाच लावावे लागतात, हातानेच क्लीन करावे लागतात ते. त्यामुळे ते सर्व कामं करणं वगैरे त्याच्यामध्ये दिवस जातो. <laughs> आणि त्याचबरोबर सकाळी मग ह्यांची पूजासुद्धा चालू असते, माझीसुद्धा पूजा होते. तर इथे फ्रेश वगैरे होऊन देवपूजा वगैरे सर्व कामं आटपून देवपूजा वगैरे करून मी लगेचच मग नाश्त्याची तयारी करायला उभी राहते. कारण की काय आहे, संडे असतो त्यामुळे काहीतरी स्पेशल काहीतरी वेगळं बनवण्याचा माझा प्रयत्न असतो. तर मी इथे ना चीज, पनीर आणि चिली फ्लेक्स आणि ऑर्गेनो वगैरे टाकून मक्याचे थोडे दाणे टाकलेले आहेत मी उकडलेले, आणि बाजरीच्या पिठाचं म्हणजे भाकरीचं पीठ जसं मळतो तसं मळून घेतलं आणि त्याचे मी पराठे बनवते. वरतून असं भरपूर असं मस्त तूप लावायचं आणि गरम गरम दह्याबरोबर एक काही लागतात, अप्रतिम लागतात मस्तच. आणि थंडीच्या दिवसामध्ये ही बाजरी तर मस्तच खावीच आणि आम्ही खातोच. <laughs> रात्रीच्या भाकऱ्या आमच्या असतातच, ज्वारी बाजरी हे आलटून पलटून असतातच. सकाळचा ब्रेकफास्ट मी ह्यांना दे दिला आणि स्वर काही झोपला होता, त्याच्यामुळे त्याचा मी नाश्ता रेडी करून ठेवला फक्त. आणि ह्या ग्रीन भाज्या बघूनच एकदम मन प्रसन्न वाटतं, मस्तच कलरफुल अगदी. बाकीच्या फ्रीजमध्येच होत्या, त्या काढायच्या राहिल्या. तर ह्या सर्व भाज्या मी आता यूज करणार आहे. आणि ही कांद्याची पात आहे ना, मी असं ट्राय केलं की ह्या पॉटमध्ये ना मी कांदे रुजवले दोन आणि कांद्याच्या मस्तपैकी पाती आल्या. तर आता विचार केला की थोडा मोठ्या पॉटमध्ये मी कांदे रुजवेन, म्हणजे पाती इमर्जन्सीला यूज होतील. आणि इथे चहासुद्धा गरम गरम झालेला आहे ह्यांच्यासाठी.
तर इथे आता स्वरसुद्धा उठलेला आहे आणि त्याचं उठल्यानंतर ना असंच किचनमध्ये राऊंड असतातच, दोन ते तीन राऊंड होतातच, त्याची लुडबुड लुडबुडमध्ये होती. तर मी आता इथे पावभाजीची तयारी करते आणि मी बनवणार आहे पावभाजी आणि व्हेज पुलाव, सॉरी व्हेज बिर्याणी आणि पनीर चिल्ली, हे सर्व मी बनवणार आहे. तर माझी इथे पावभाजीची तयारी झालेली आणि राईससुद्धा मी उकडून घेतलेला आहे, बॉईल करून घेतलेला आहे. तर रेसिपी कोणती पण शूट केली नाही आहे, कारण की एवढे सगळे पदार्थ बनवायचे होते आणि मग रेसिपी दाखवायचं म्हटलं तर एकदम व्यवस्थितपणे स्टॉप स्टॉप करून मग कॅमेरा सेटिंग करून करावी लागणार, त्यामुळे तेवढा वेळ तर नव्हता. मग म्हटलं की शॉर्टमध्येच काहीतरी दाखवा, मग एक एक करून मी एखादी रेसिपी तुम्हाला दाखवतच जाईन. तर इथे पावभाजी मी रे रेडी झालेली आहे पावभाजी माझी. आणि पावभाजी झाल्यानंतर लगेचच मी पनीर आहे ते फ्राय करून घेतले, जे कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याच्या कोटिंगमध्ये करून, कारण की मला पनीर चिल्ली करायची होती. पनीर चिल्ली ही बनवायला बिलकुलही वेळ लागत नाही आणि सुपर टेस्टीच पनीर चिल्ली झालेली आणि त्याचसोबत माझी व्हेज बिर्याणीसुद्धा लाजवाब झालेली. टेस्ट विचाराल तर मी माझ्याकडे शब्दच नाही आहेत सांगायला, एवढी छान झालेली आणि घरामध्ये सुद्धा सर्वांना आवडली. तर अशा प्रकारे आमचा थर्टी फर्स्ट आम्ही सेलिब्रेट केला घरच्या घरी. आम्ही कुठे बाहेर वगैरे थर्टी फर्स्टला जात नाही, कुठे फिरायला वगैरे का कधी जेवायला वगैरे थर्टी फर्स्ट ह्या दिवसांमध्ये नाही जात, कारण की त्या दिवसांमध्ये जेवणही बरोबर मिळत नाही, बाहेर कच्चं पक्कं <laughs> जेवण मिळतं आणि त्याहून जास्त रश जास्त असते. त्याच्यामुळे आम्ही घरामध्ये जसं जेवण हे केलं, कारण की दुसऱ्या दिवशी ऑफिसेसला जायलाच होतं, त्याच्यामुळे जास्त वेळही नको जायला, म्हणून आम्ही दुपारीच हे सर्व जेवणाचा मेनू मी ठरवला आणि सिंपल अशी सोप्या पद्धतीमध्ये हे सर्व जेवण व्हेज जेवण आम्ही जेवलो, एन्जॉय केला. आणि जेवण झाल्यानंतर जो पसारा आहे किचनचा, बिहाइंड the scene तुम्हाला पुढे दिसेलच, ते सर्व क्लीन करण्यामध्येच अर्धा तास गेला, कारण की हे सर्व कामं करायला मी एकटीच असते, मला कोणी हेल्प करण्यासाठी कोणीच नसतं, त्यामुळे मला माझेच कामं करायची असतात. तर अशा प्रकारे आमचा थर्टी फर्स्ट सेलिब्रेट झाला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून, आणि आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हे सर्व आवरून मग नेहमीप्रमाणे थोडं मार्केटला, म्हणजे दुसऱ्या दिवशीची काही शॉपिंग वगैरे काही काही घ्यायचं असेल, तो एकच दिवस असतो, त्याच्यामुळे मग निघालो आम्ही. चला तर मग भेटूया.